नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती बारामती आवक चारशे पाच क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र एक हजार रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चौदाशे रुपये क्विंटल. खेड चाकण या ठिकाणी आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र बाराशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक अकरा हजार दोनशे पन्नास क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे एक हजार रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे पंधराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.